श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, आज गुरुच्या शुभ आशीर्वादाच्या दिवशी जर तुम्हाला काही सेवा करता आली नसेल, उपवास करता आला नसेल किंवा मोठं काही करणं शक्य नसेल, तरीही फक्त ही पवित्र कथा पूर्ण ऐका. कारण असे म्हणतात, गुरुच्या लीलेची चमत्काराची कथा ऐकली तरी ती सर्व सेवा आणि उपवास केल्याच्या समान फळ देते. ही कथा ऐकल्याने तुमच्यावरचे मोठ्यातील मोठे दुःख, रोग, काळी जादू, घरातील वाईट शक्ती, साडेसाती, पनोती, संकट सगळं काही नष्ट होतं. फक्त मनापासून गुरुचरणी प्रार्थना करा आणि कमेंटमध्ये प्रार्थना अशी करा, हे गुरु, माझ्या कुटुंबाचं रक्षण करा, वाईट शक्ती दूर करा, आम्हाला आनंदी आणि समृद्ध ठेवा. आजच्या पवित्र दिवशी ही कथा पूर्ण ऐका. जसं या कथेत त्या व्यक्तीने दत्त गुरुचे स्मरण केले आणि त्याचं सगळं दुःख दूर झालं, तसंच तुमचंही होईल. श्रीपाद प्रभूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका, कारण त्यांच्या नामामध्ये एवढी शक्ती आहे की तुमच्यासाठी बंद पडलेले नशिबाचे द्वार सुद्धा उघडले जातील. म्हणून नक्कीच कमेंट करा. कथा अशी, खूप वर्षापूर्वी एका खेडेगावात माधव नावाचा एक तरुण राहत असे. त्याचा संसार साधा पण मन स्वच्छ. त्याच्या वडिलांनी घर बांधलं होतं, पण गावात एक अफवा होती की त्या जमिनीवर एक जुनं भूत आहे. रात्री लोक तिकडे जात नसत. माधव लग्न करून नवीन घरात राहायला आला. सुरुवातीला सगळं छान चाललं, पण काही दिवसांनी विचित्र घटना घडायला लागल्या. रात्री अंगणात कुणीतरी चालतंय, दरवाजे आपोआप उघडतायत, बंद होतायत. त्याची बायको म्हणे, कुणीतरी सावलीतून बघतंय. माधव घाबरला. गावातले लोक म्हणाले, त्या घरावर जुनं भूत आहे, तुला त्रास देईल. माधवाच्या बायकोला ताप येऊ लागला. रात्रंदिवस तिला कुणीतरी गळा दाबतोय असं वाटे. माधवाने मांत्रिक तांत्रिक सगळ्यांना बोलवलं, पण काहीही उपयोग झाला नाही. एके रात्री माधवाला झोपेत श्रीपाद श्रीवल्लभ दिसले. ते म्हणाले, बाळा घाबरू नकोस, हे संकट मी दूर करीन. बाळा घाबरू नकोस, हे संकट मी दूर नक्कीच करीन. माझा फोटो तुझ्या घरात ठेव आणि रोज सकाळी श्री गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्राचा जयघोष करत राहा. माधवाने पहाटेच गावातून श्रीपाद श्री वल्लभांचा, दत्तगुरूंचा फोटो आणला आणि तो भिंतीवरती लावला. मंद दिवा लावला, मंत्र जपला. त्या रात्री जेव्हा ते भूत आलं तेव्हा तो श्रीपाद प्रभूंच्या फोटोसमोर थांबून रडू लागला. माधवाला आवाज आला, तू दत्तगुरूंचा भक्त आहेस, मला माफी दे. मी येथेच बांधून ठेवला गेलो होतो. स्वामींनी मला मुक्त केलं. त्या दिवसापासून घरातील भीती गेली, बायकोचा ताप उतरला, सगळं शांत झालं. माधवाने पुढे दरवर्षी प्रभूंची जयंती आपल्या घरात मोठ्या भक्तिभावाने साजरी केली. गावकऱ्यांनी बघितलं, ज्याचं मन पवित्र असतो, जो गुरुचरणी विश्वास ठेवतो, त्याला कसलीही भय, कसलीही भीती स्पर्श करू शकत नाही. कथेचा अर्थ असा, guru म्हणजे संकटातलं रक्षण. भूत, बाधा, भय काहीच चालत नाही जेव्हा दत्तगुरु हे नेहमी आपल्या लेकरांची ढाळ असतात. मित्रांनो, जसं या कथेत त्या भक्ताने फक्त मनापासून दत्तगुरूंचं स्मरण केलं आणि त्याच्या सर्व दुःखाचं, रोगाचं, संकटाचं निवारण झालं, तसं तुम्हीही करा. दररोज थोडा वेळ काढा, गुरूंचं स्मरण करा, जप करा. घरात दत्तगुरूंचा, श्रीपाद श्री वल्लभांचा, स्वामी समर्थांचा फोटो ठेवा. त्या फोटो समोर दिवा लावा, हार घाला आणि प्रार्थना करा, गुरूंनो, आमच्या घरातील वाईट शक्ती नष्ट करा, घरात शांती, समाधान आणि समृद्धी नांदो. दररोज ओम श्रीपाद श्री वल्लभाय नमः किंवा श्री दत्तगुरु दिगंबरा असा जप करा. फक्त काही मिनिटाचा हा उपाय तुम्हाला जन्मभर वाईट शक्तीपासून वाचवेल, आयुष्यात चमत्कार घडवेल. जय गुरुदेव दत्त, जय श्रीपाद श्रीवल्लभ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ही कथा शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुम्हाला सद्गुणी पुण्य लाभो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये जय दत्तगुरु दिगंबर लिहा आणि आपल्या जवळच्या लोकांना जरूर शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणीतरी भक्ती मार्गाला लागेल आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून नक्कीच शेअर करा. लवकरच भेटू एका नवीन श्रीपाद प्रभूंच्या कथेसह किंवा अध्यायासह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि देवाचे नाम स्मरण करत राहा. धन्यवाद.